केला, तुला निवडून दिलं, त्याच जनतेनं 2014ला तुला घरी बसवला, तुझा भावनेचा उद्रेक तुझं जे असेल ते संपवलं आणि त्या 2009च्या माझा बाप मारला माझा बाप मारला असं करत 2024 पर्यंत माझ्या तमाम 20 कोटी 20 लाख जनतेचा तू बाप मारायला निघाला. ना रुपयाचा विकास, ना रुपयाची पावती, ना रुपयाची कुणाला मदत, ही काय पद्धत आहे? म्हणून भावनेच्या आहारी जाणारा हा मतदारसंघ नाही. त्याचं कारण असं आहे, आतापर्यंत हा दुष्काळी भाग आहे आणि साहेब सोलापूर जिल्हा सुद्धा उजनी होईपर्यंत दुष्काळी भागच होता, आहे अजूनही काही भाग. आणि जो भाग दुष्काळी असतो, ज्या दुष्काळी भागामध्ये जी जनता राहते, ज्यांच्या पोटामध्ये आग असते, त्याच्या डोक्यामध्ये राख असते, हे कोणी विसरायचं नाही. कारण तो मतदार असेल, तो युवक असेल, कुठल्याही टोकाला जाऊन आपला विकास असेल किंवा आपल्या हक्काचं काय असेल तो हिसकावून घेतल्याशिवाय स्वस्त बसत नाही, हे त्याचं उदाहरण आहे. आणि म्हणून ह्या ठिकाणी फक्त आता विकासाची भाषा चालते, भावनिक नाही, विकास आणि विकास. आणि साहेब तुम्ही बघितलं असेल 2019ला हिंदुत्वाची नाळ तोडून, हिंदुत्वाची नाळ तोडून, विकासाची नाळ तोडून महाराष्ट्र ज्या प्रगतीपथावर चाललेला होता त्याला कुठंतरी खीळ बसवून जे तात्कालीन मुख्यमंत्र्यांनी, तात्कालीन शिवसेना प्रमुखांनी जो निर्णय घेतला त्याला उलटून टाकायचं काम सुद्धा ह्या धाराशिव जिल्ह्यातनं सुरुवात झाली. त्याचे साक्षीदार आणि त्याचे मार्गदर्शक आपण आहात हा संपूर्ण महाराष्ट्र जाणतो. सुरुवात इथून झाली, धाराशिव जिल्ह्यातनं सुरुवात झाली त्या गोष्टीची. आणि तुम्ही बघितलं असेल 2022ला खऱ्या अर्थानं स्थित्यंतर झालं, आपलं सरकार बदल आणि परत विकासाची गंगा त्या जोमानं त्या ताकदीनं परत सुरू झाली. आज आपल्या मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे आणि आमचे दोन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आमच्या अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं सरकार चाललंय. कधी हे आकडे ऐकले होते? राजाभाऊंनी आकडे सांगितले, आता त्या आकड्यात मी परत जात नाही. हजारो कोटीचे आकडे कधी ऐकले होते का विकासाचे? आजही आपला भाग जिरायती म्हणून ओळखला जातो, जिरायती म्हणून ओळखला जातो. ज्यांनी साखर कारखाने काढायची नाटकं केली त्यांनी त्याची दारं कधीच बंद करून टाकली. हा संतनाथ सुद्धा मिरगणे साहेबांना माहीत आहे, चालू करण्याचं व्रत मी घेतलं होतं, काही अडचणी आल्या तो थांबला. हा संतनाथ जर तुमचे सगळ्यांचे साथ असेल, देवेंद्राचा मला आशीर्वाद आहेच, शासनाचा आशीर्वाद आहेच, सगळ्यांची साथ असेल तर याच्या 6 महिन्यामध्ये वर्षामध्ये संतनाथ सुद्धा आपण चालू करू शकतो. हे तुमच्या ताकदीवर चालू करू शकतो. कुणाचा माईका लाल त्या ठिकाणी आडवा येणार नाही तो कारखाना चालू करणार, कारण सर्वसामान्य जवळपास 9 तालुक्याची अस्मिता असलेला तो संतनाथ कारखाना आहे. प्रत्येक आज या ठिकाणी शेतकऱ्याचे सभासदाचे पैसे त्या ठिकाणी अडकलेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून धाराशिव जिल्ह्यामध्ये ज्यांनी भंगार विकायचं धोरण घेतलं, भंगार विक्या हे नाव आहे सगळीकडं, वास्तव आहे. तेरणेच्या माध्यमातून मी बघितलं, तेरणेमध्ये त्या जमिनीखाली पुरलेल्या केबल सुद्धा ह्या भंगार चोरांना विकलेल्या आहेत. ही वस्तुस्थिती आहे, जाऊन बघा. आणि आज त्या कारखान्याचं वैभव काय आहे हेही आपण जागू बघा. आणि त्या कारखान्याचं वैभव पुनर्स्थापित करण्यासाठी सत्तेत नसताना, त्यावेळेस आपण सत्तेत नव्हतो, आपण फक्त आमदार होतो. अंदर की बात बता रहा हूं, अंदर की बात. त्यावेळेस बँकेनं गायावाया करून शेवटच्या टोकाला मला टेंडर भरायला लावलं. विनंती केल्यानंतर मी टेंडर भरलं. टेंडर भरल्यानंतर हे काळूबाळू लातूरच्या राजाकडे गेले, त्यांना त्याच्यात आड केलं आणि त्या ठिकाणी पाय घालून ते बंद पाडायचा कार्यक्रम केला. आणि त्यावेळेस सुद्धा विरोधात असताना सुद्धा आज पहिल्यांदा ह्या व्यासपीठावर नाव डिस्क्लोज करतोय मी, सह्याद्रीसारखं माझ्या पाठीमागं कोण उभा राहिला असेल तर महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब. खऱ्या अर्थाने त्यांनी मला ताकद दिली आणि 3-4 सत्तांतर झाल्यानंतर 2 ते 3 महिन्यामध्ये त्या कारखान्याचं पोझिशन त्यांनी स्वतःच्या हस्ते मला त्या ठिकाणी दिलं. ही विकासाची वाटचाल आहे. आणि ह्या ठिकाणी आपण कुठलाही विकासाच्या बाबतीत तडजोड करू नका, भावनिक व्हायचं काय कारण आहे. आणि साहेब देवेंद्रजी, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, ह्या बार्शीत माझे संस्कार ह्या बार्शीतले आहेत. 7वी ते 10वी सुलाख हायस्कूलला ह्या बार्शीला मी बोर्डिंगमध्ये शिकलेलो आहे. ह्या बार्शीचा गल्लीला गल्ली, पांडे चौक, अमुक चौक, ही गल्ली ते गल्ली इथनं फिरलेलो आहे हाफ चड्डीवरती. माझं आयुष्य इथनं सुरुवात झालेलं आहे, संस्कार ह्या बार्शीचे आहेत. इथला कानाकोपरा मला माहीत आहे, कारण ज्या वयात आपण विचार करायला आपल्याला चालना मिळते, शिकतो, ते विचार माझे बार्शीचे आहेत, ते विचार माझे भगवंताचे विचार आहेत. आणि म्हणून ह्या बार्शीच्या ठिकाणी ही लोकसंख्या तुम्हाला इतर शहरात दिसणार आहे. ज्या पद्धतीची ह्या ठिकाणची आज नगरी आहे, आज बार्शीवासी आहे, हा अतिशय बुद्धिवंत प्राध्यापक असेल, व्यापारी असेल, रिटायर झालेला शासकीय अधिकारी असेल, अशा पद्धतीची ही 2 लाखाची वस्ती आहे. आमच्या दृष्टीनं त्यावेळची ही विद्यानगरी आहे. दुसरी ओळख बार्शीची हे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आहे.
तिसरी ओळख ह्या बार्शीची, ह्या ठिकाणी आर्थिक केंद्र हे बार्शी आहे. आसपासच्या 2 जिल्ह्यात, धाराशिव जिल्हा असेल आणि सोलापूर जिल्हा असेल, जर पूर्वेकडचा भाग असेल त्या ठिकाणचं अर्थकारण ह्या बार्शीमधून होतं. आणि म्हणून जुनी बार्शीची ओळख काय असेल, तमाशाचा असेल, फडाचा असेल, गजरा बांधायचा असेल, ती ओळख संपलेली आहे. आता विकासाचं पर्व सुरू झालेलं आहे, विकासाची गंगा वाहणार आहे. आणि म्हणून 2019ला माननीय देवेंद्रजींनी मुख्यमंत्री असताना त्यावेळेस आपल्या उजनीतनं जेऊर बोगद्यातनं पाणी मिरगव्हाण, मिरगव्हाणवरून आपल्या संपूर्ण मराठवाड्याला पाणी आणायचं होतं, 7 TMC तो प्रोजेक्ट मंजूर करून दिला, त्याचं चाल करून दिली, जलयुक्त शिवारसारखी मोठी योजना राबवली. त्या काळात शेवटचे 4 महिने मी कॅबिनेट मंत्री होतो, देवेंद्रजीच्या हाताखाली काम केलं. त्यावेळेचा माझ्याकडे अहवाल आहे, जलयुक्त शिवारामुळं मराठवाड्यातल्या जमिनींचं 4.5 मीटरनं वॉटर टेबल वाढलेलं होतं. आणि जसं सरकार बदललं, सत्तांतर झालं, इमिजिएट अशा शेतकऱ्यांच्या हिताच्या, सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या योजना त्यांनी बंद पाडल्या. त्यानंतर आम्ही माझ्या अंदाजानं दुसऱ्या का तिसऱ्या कॅबिनेटमध्ये 19ला शेवटच्या निर्णय घेतला देवेंद्रजींनी की मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये 11 जी धरणं आहेत त्या धरणाचं कुठल्याही दुष्काळामुळं पाणी पुरवठा कमी होता नाही म्हणून वॉटर ग्रीड सिस्टीम करायचा निर्णय घेतला. जवळपास 34,000 कोटीची ती योजना होती. जसं सरकार बदललं त्या योजनेला ह्यांनी स्टे देऊन दिला, ती योजना बासनात गुंडाळली. आणि ज्यावेळेस सत्तांतर झालं, सरकार आलं, त्यावेळेस माननीय देवेंद्रजी आणि आमचे मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे हे दोघंच कॅबिनेटमध्ये होते. पहिल्याच मीटिंगमध्ये आपल्याला जेऊर टू मराठवाडा ह्याचं पुन्हा पुनर्जीवन केलं, त्याला 11,500 कोटीचं बजेट पहिल्या कॅबिनेटमध्ये मंजूर केलं आणि दुसऱ्या कॅबिनेटमध्ये मराठवाड्यातील 8 जिल्हे आणि 11 धरणं ह्याचं जे वॉटरलूप सिस्टम होती तेही पुनर्जीवित केलं आणि त्याचंही बजेट रिप्लॅनिंग केलं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं सर्वसामान्य शेतकऱ्यांना, सर्वसामान्य गोरगरिबांना दिलासा देणारं हे सरकार आहे. कोरोना काळात तुम्ही बघितलं असेल, मोदींना मी फक्त भारताचे पंतप्रधान म्हणून नाही, कारण फक्त भारताचा पंतप्रधान म्हणलं तर तो त्यांचा अपमान होईल, कारण आज ते विश्वनेते आहेत. जगातले 80% देश, आज 80% देशामध्ये पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीचं आज नेतृत्व मान्य केलेलं आहे तिथल्या अध्यक्षांनी. आणि म्हणून आपला नेता आपल्या भारतापुरता मर्यादित नाही, तर आपला नेता हा विश्व नेता आहे. आणि म्हणून विश्व नेत्याचं व्हिजन जर आपल्याला अस्तित्वात आणायचं असेल, ते जर पुढच्या 4 वर्षामध्ये आपल्याला जर खऱ्या अर्थानं गोरगरिबापर्यंत पोहोचवायचा असेल तर ह्या वेळेस धाराशिव जिल्हा, धाराशिव लोकसभा मतदारसंघ ह्या ठिकाणचा उमेदवार हा आपल्या विचाराचा, मोदी साहेबांच्या विचाराचा असला पाहिजे. आणि म्हणून आपला एक आकडा त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. ना तानाजी सावंतसाठी त्याची गरज आहे, ना देवेंद्रजी फडणवीस साहेबसाठी गरज आहे, ना त्याची गरज महाराष्ट्रासाठी आहे, त्याची गरज माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी आहे. त्या विचाराचा जर खासदार लोकप्रतिनिधी आपला आपण दिल्लीत पाठवला, त्या ठिकाणी अनेक योजना केंद्राच्या अगदी छोट्यातली छोट्या योजना म्हणली तर 100 आणि 200 कोटीच्या पुढच्या असते. आणि म्हणून आपला तर जिल्हा आकांक्षित आहे, आपला देशामध्ये तिसरा मागासलेला जिल्हा आहे आणि ह्या जिल्ह्याला जर पश्चिम महाराष्ट्रासारखं रूप द्यायचं असेल तर आपल्याला मोदी साहेबांच्या विचाराचा खासदार देणं गरजेचं आहे. एवढंच मी आज ह्या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. आणि परत एकदा आमच्या राजाभाऊंनी सांगितलं, माझ्या ताईने सांगितलं की ह्या ठिकाणी तानाजीराव मदत करा, मदत करायची काय गरजच नाही ताई. तुम्हाला स्पष्ट सांगतो, 7 मेला ज्यावेळेस मतदान होईल, मतपेट्या बंद होतील, 4 जूनला ज्यावेळेस आपली मतपेटी उघडली जाईल त्यावेळेस माझी अर्चना ताई घड्याळाच्या चिन्हावर 2 लाख मतानं कमीत कमी निवडून आल्याशिवाय राहणार नाही. हेच मी आज वचन आणि आश्वासन माझ्या व्यासपीठाला आणि माझ्या जनतेला देतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.